मराठा घोडदळाचा अविभाज्य भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भीमथडी अश्वांना आता अधिकृत स्वतंत्र प्रजाती म्हणून मान्यता मिळाली आहे. या संदर्भात नुकतीच राजपत्रीय अधिसूचना जारी करण्यात आली असून यामुळे आता अनेक वर्ष भीमथडी अश्वांचा प्रलंबित असलेला अधिकृत अश्व प्रजातीचा दर्जा त्यांना मिळाला असल्याची घोषणा अखिल भारतीय भीमथडी अश्व संघटनेचे व बारामती अश्वपागेचे संस्थापक रणजित पवार आणि Bikaner National Research Centre of इक्विन्सच्या प्रादेशिक केंद्राचे प्रमुख डॉक्टर शरद मेहता यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. रोहिड खोऱ्यातील कान्होजी जेधे यांचे 14वे वंशज इंद्रजित नेताजीराव जेधे, नांदेडकर पिलाजीराव जाधवराव यांचे 14वे वंशज समरसिंह विक्रमसिंह जाधवर, पारगडच्या चंदगड तालुक्यातील तानाजी मालुसरे यांचे 13वे वंशज रायबा शिवराज मालुसरे, सरनोबत यसाजी कंक यांचे 14वे वंशज सिद्धार्थ संजय कंक, कानंद खोऱ्यातील झुनाराव मरळ यांचे 13वे वंशज प्रवीण विढळराव मरळ, वाघापूर पुरंदर येथील सुभेदार इंदलकरांचे 14वे वंशज श्रीनिवास अरुणराज इंदलकर, मावळ खोऱ्यातील किरकटवाडीच्या जैताजीराव करंजावणे देशमुख यांचे वंशज गोरख रोहिदास करंजावणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना रणजित पवार म्हणाले, भीमथडी अश्वांच्या प्रजातीचा उगम महाराष्ट्रात भीमा नदीच्या काठी झाला. हे अश्व दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने पुणे, सातारा, सोलापूर, अहमदनगर, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागात आढळतात. ऐतिहासिकदृष्ट्या भीमथडी अश्वांनी मराठा साम्राज्याचे घोडदळ म्हणून स्वराज्याच्या मोहिमांमध्ये अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. भारतातील मणिपुरी, स्पिती, भुतिया, मारवाडी, काठियावाडी, झंस्कारी, के सिंधी या मान्यताप्राप्त अश्व प्रजातींमध्ये आज भीमथडी अश्वांना देखील मान्यता मिळाली आहे, असं सांगत पवार म्हणाले, आम्ही अश्वप्रेमी आणि महाराष्ट्रातील काही अश्व प्रजातींचे संवर्धन करणाऱ्यांनी या प्रजातीची पुनर्स्थापना करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये आम्हाला ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती आणि इतर सहकारी यांचीही मोलाची मदत झाली. या अंतर्गत राष्ट्रीय अश्व अनुसंधान केंद्राच्या सहकार्याने एक समर्पित टीम तयार करण्यात आली. याद्वारे वैज्ञानिक आणि प्रशासकीय आवश्यकतांची पूर्तता करण्यात आली. शिवाय डॉक्टर मेहता यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ शास्त्रज्ञांच्या शिष्टमंडळाने बारामतीला भेट दिली. शिवाय महाराष्ट्रात आम्ही स्वतः देखील विविध स्थळांना भेटी देऊन स्थानिक शेतकरी आणि अश्वपालक वापरत असलेल्या या भीमथडी अश्वांची खरी उपयुक्तता आणि क्षमता त्यांना दाखवून दिली. आता आमच्या या 3 वर्षाच्या प्रयत्नांना यश आले असून भीमथडी अश्वांना अधिकृत अश्व प्रजातीचा दर्जा मिळाला आहे, असे पवार म्हणाले. आज या प्रजातीला महत्त्वाचे स्थान मिळवून देण्यासाठी आपण एक ऐतिहासिक टप्पा पूर्ण केला असून अश्वांच्या पोलो या साहसी खेळासारख्या अनेक खेळांमध्ये या प्रजातींचा समावेश करण्याची आमची योजना आहे. सोबतच या प्रजातीची वैशिष्ट्ये टिकवून ठेवण्यासाठी आणि प्रजनन पद्धती सुधारण्यासाठी ब्रीड शो आणि शैक्षणिक कार्यशाळा देखील आयोजित करण्याचा आमचा मानस आहे, असं रणजित पवार म्हणालेत. याचाच एक भाग म्हणून येत्या 20 आणि 21 जानेवारी रोजी बारामतीत होणाऱ्या कृषी मेळाव्यात भीमथडी अश्व प्रजातीचा पहिला अधिकृत शो होणार असल्याची माहितीही पवार यांनी दिली आहे.
भीमथडी घोड्याचं महत्त्व सांगायचं, हे इसवी सन 1600 पासून शिवाजी महाराजांचं जेव्हापासून स्वतंत्र स्वतंत्र संग्राम युद्ध चालू झालं, त्यापासून ह्याचा वापर मोठ्या प्रमाणात मराठ्यांच्या घोडदळामध्ये वापरला गेला. त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की ह्यांचे जे कॅपॅसिटी आहे या घोड्यांची, की जी डोंगरदऱ्यात चालणं, गनिमी कावा वापरणं आणि कुठल्याही वातावरण परिस्थितीमध्ये ह्यांनी सर्वाईव्ह होणं, हे खास गोष्ट ह्या घोड्यामध्ये आहे. बस आम्ही बऱ्याच दिवसापासून बऱ्याच इतर ह्याच्यासाठी मारवाडीसाठी काम करत असताना कायम खंत राहिली की आपल्या महाराष्ट्रातलं जे ब्रीड आहे, ज्याला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आहे, अशा घोड्यांचं आपण काहीतरी संवर्धन केलं पाहिजे. त्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत राहिलो. सगळ्या सरकारने मदत केली. त्यानंतर इक्वाइन्सचे जे बिकानेरचे ICARचे जे डॉक्टर मेहता सर आहेत, ह्यांनी आम्हाला बरीच त्यामध्ये मदत करून ह्यामध्ये हे रजिस्ट्रेशन, नॉमिनेशन कसं करायचं किंवा कुठल्याही ह्याला गव्हर्नमेंटमध्ये नॉमिनेशन मिळाल्याशिवाय कुठल्याही गोष्टी संवर्धन करण्यासाठी सपोर्टही होत नाही. त्यासाठी ह्याचे आमचे हे प्रयत्न राहिले आणि ते हे इतक्या वर आम्ही काम केल्यानंतर आज म्हणजे कालपर्यंत ते आमच्या हातात नव्हतं की गॅझेटमध्ये नोंद वगैरे झाली, ते आता आम्हाला ते मिळाले. ते पत्रक मी आपल्याला दिलेले आहे. ते भीमथडी घोड्यांचे नॉमिनेशन, त्यांचा ठराव सगळे झालेले आहेत. त्यांना नाव मिळालं, म्हणजे गॅझेटमध्ये नंबर मिळाला आहे. तसेच ही ब्रीड इक्वाइन्स ICARच्या प्रेझेंटेशनमध्ये सुद्धा
These are the eight registered breeds in this country.
तर रजिस्टर्ड ब्रीड्समध्ये भारतीय वंशावळीमध्ये त्याचं नामांकन झालेलं आहे, हे सांगायला मला आज आनंद होत आहे.